Solapur श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे यांची एकमताने निवड करण्यात आली. गेल्या 11 वर्षांपासून विक्रम खेलबुडे यांनी अविरतपणे अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर पत्रकार संघाने पुन्हा त्यांना अध्यक्षपदाची माळ गळ्यात घातली आहे. राज्यात पहिल्यांदाच सलग 12 वेळा पत्रकार संघाचे अध्यक्षपद मिळवणारे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांचा हा विक्रमच असून यापूर्वी सलग 12 वेळा अद्याप तरी अध्यक्ष कोणीही झाले नाही. अध्यक्षपदाच्या निवडीनंतर श्रमिक पत्रकार संघाच्या सरचिटणीसपदी पुन्हा एकदा सागर सुरवसे तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची अध्यक्षांनी निवड केली. रविवारी 8 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत solapur श्रमिक पत्रकार संघाच्या सर्व सभासदांनी एकमताने निवड करून विक्रम खेलबुडे यांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची संधी दिली आहे. यावेळी अनेक जुने नवीन सभासद उपस्थित होते. विक्रम बापू खेलबुडे यांच्या निवडीनंतर सर्व सभासद पत्रकारांनी ढोल ताशांच्या निनादात जल्लोष केला. आपल्या निवडीनंतर विक्रम खेलबुडे यांनी सर्वांचे आभार मानले, तसेच पत्रकारांसाठी असलेल्या गृहप्रकल्पास पूर्णत्वास नेण्याचा मानस व्यक्त केला. त्याचबरोबर पत्रकारांसाठी आरोग्य, पाल्यांसाठी शिष्यवृत्ती तसेच शालेय साहित्य वाटप यासह विविध योजनांद्वारे पत्रकारांचे कल्याण करण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले.
Solapur श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा माझी निवड केली. सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या पुढील काळात कामकाज केले जाईल. माझ्याबरोबरच सरचिटणीस, खजिनदार आणि कार्यकारिणी निवडीचे अधिकार मला सर्व सभासदांनी दिले होते. त्यानुसार सरचिटणीसपदी माझे सहकारी सागर सुरवसे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे, तर खजिनदारपदी माझे दुसरे सहकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे. आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने, एक मनाने, एका विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन यापुढील कामकाज करू, एवढं या निमित्ताने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
Solapur श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी श्री विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर त्यांच्या निवडीनंतर आमदार श्री विजय देशमुख यांनी सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी पत्रकार प्रमोद बोडके, सागर सुरवसे, किरण बनसोडे, चंद्रकांत मिराखोर, विजय देशपांडे आदी मंडळी उपस्थित होती.